नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकासाठी तिसरी फवारणी कोणती करावी, कोणते औषधे आणि कोणते खत वापरावे यांची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कापसाची तिसरी फवारणी ही साधारण साठ ते सत्तर दिवसांच्या दरम्यान केली जाते, कारण या टप्प्यामध्ये कापसावर मावा, तुडतुडे, फुलकिडे यासारख्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढतो. तसेच पिकामध्ये पानगळ, फुलगळ यासारखे बुरशीजन्य रोगांच्या समस्या सुद्धा वाढतात आणि या टप्प्यामध्ये पिकाला जास्त पोषणद्रव्यांची गरज असते, कारण हा टप्पा पिकाचा उत्पादन घडवण्याचा टप्पा आहे. चला तर मग पाहूया तिसऱ्या फवारणीमध्ये कोणत्या औषधांचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यामध्ये कीटकनाशकामध्ये आपल्याला यू पी एल कंपनीचे Apache किंवा लॅन्सर गोल्ड या दोन्हीपैकी एका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. हे कीटकनाशक प्रामुख्याने कापूस पिकातील रसशोषक किडींचे प्रभावीपणे नियंत्रण करण्यासाठी मदत करते. Apache या कीटकनाशकाचा वापर तुम्हाला आठ ग्राम प्रतिपंप करायचा आहे आणि लॅन्सर गोल्ड या कीटकनाशकाचा तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणामध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये अळीनाशकाचा वापर करायची गरज नाही. जेव्हा पोळ्याच्या अमावस्येनंतर अळ्यांचा प्रादुर्भाव वाढतो तेव्हा आपल्याला अळीनाशकाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर वातावरण ढगाळ असेल, पाऊस असेल, त्यामुळे कापसाची पातेगळ होत असते आणि कापूस पिकामध्ये बुरशीचा धोका वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही nativo किंवा साफ या बुरशीनाशकाचा वापर करू शकतात. हे दोन्ही बुरशीनाशक आंतरप्रवाही आणि संपर्कजन्य बुरशीनाशक म्हणून कार्य करतात. साफ या बुरशीनाशकाचा वापर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही तीस ग्राम प्रतिपंप वापर करायचा आहे आणि nativo या बुरशीनाशकाचा दहा ग्राम प्रतिपंप वापर करायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जर कापसाची वाढ आणि पात्यांची संख्या कमी होत असेल तर आपल्याला टाटा बहार किंवा इस्बिऑन या दोन्हीपैकी कोणत्याही एका टॉनिकचा वापर करायचा आहे.
तुम्हाला या दोन्ही टॉनिकचा वापर चाळीस मिली प्रतिपंप या प्रमाणामध्ये करायचा आहे.
आणि कापूस पिकामध्ये पातेगळ होऊ नये त्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर करायचा आहे. या खताचा वापर तुम्हाला शंभर ग्राम प्रतिपंप या प्रमाणामध्ये वापर करायचा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, कापूस तिसऱ्या फवारणीचे पहिले कॉम्बिनेशन पाहिले तर ते असे: Apache कीटकनाशक आठ ग्राम प्लस साफ बुरशीनाशक तीस ग्राम प्लस इस्बियॉन टॉनिक चाळीस मिली किंवा झिरो बावन्न चौतीस विद्राव्य खत शंभर ग्राम. आणि दुसरे कॉम्बिनेशन पाहिले तर ते असे: लॅन्सर गोल्ड कीटकनाशक तीस ग्राम प्लस nativo बुरशीनाशक दहा ग्राम प्लस टाटा बहार टॉनिक चाळीस मिली किंवा झिरो बावन्न चौतीस विद्राव्य खत शंभर ग्राम. शेतकरी मित्रांनो, लक्षात असू द्या, तुम्हाला या दोन्हीपैकी तुम्हाला कोणत्याही एका कॉम्बिनेशनचा कापसाच्या तिसऱ्या फवारणीसाठी वापर करायचा आहे.
ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एकच उद्देश, तुमचं पीक आणि तुमचं उत्पादन वाढवणं. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.